मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आठ जुलैच्या मध्यरात्रीपासून मुंबईचं राजकारण हे अत्यंत जास्त तापलेलं आहे. मुंबईतही विशेष करून मीरा भाईंदरचा भाग हे इतका तापला आहे की महाराष्ट्र पोलिसांना हाय अलर्टवर राहण्याचा निर्देश दिला आहे, कारण कोणत्याही क्षणी या ठिकाणी हिंसा भडकू शकते. आणि यामागचं कारणसुद्धा तुम्हा सर्वांना माहितीच आहे की एकोणतीस जूनला कारण नसताना मनसैनिकांनी जी एक हिंसा राजस्थानी व्यापाऱ्याच्या विरोधात केली, त्यासोबत मारहाण केली, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर व्यापाऱ्यांनी मिळून जे Raj Thackeray यांच्या विरोधात निषेध प्रदर्शन करण्यासाठी आपली दुकानं बंद ठेवून एक मोर्चा काढलेला होता. हा मोर्चा मुळात मराठी भाषेच्या विरोधात नव्हता किंवा मराठी माणसाच्याही विरोधात नव्हता असं स्पष्ट व्यापाऱ्यांनी सांगितलेलं होतं. आणि हा मोर्चा जर कोणाच्या विरोधात होता तर Raj Thackeray आणि त्यांनी केलेल्या हिंसेच्या विरोधात. आणि असं असतानाही इतकं स्पष्ट सांगूनही मनसेच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की राज ठाकरेंचा अपमान झालाय आणि या मोर्चाला उत्तर देणं आता मनसेच्या कार्यकर्त्यांचं किंवा मराठी माणसाचं हे जन्मसिद्ध हक्क आहे, कारण अपमान हा राज ठाकरेंचा नाही तर मराठी भाषेचा झालाय. मला तर हे कळत नाही की Raj Thackeray आणि is equal to Marathi अस्मिता किंवा मराठी भाषा हे कधीपासून झालं. अपमान जर झाला असेल तर तो राज ठाकरेंचा झाला आहे आणि त्यासाठी तुम्हाला जर काही विरोध प्रदर्शन करायचं असेल तर राज ठाकरेंचं नाव घेऊन ते करा आणि ते करण्यापासून कोणीही तुम्हाला रोखलेलं नाही आहे. पण या लोकांनी आपल्या निवडणुकीचा अजेंडा राबवण्यासाठी किंवा आपल्याला निवडणूक लढण्यासाठी जे मराठी भाषावाद या लोकांनी सुरू केलेला आहे त्याला तर समोर ठेवून एक मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आजच्या दिवशी, म्हणजे आठ जुलैच्या दिवशी. आणि त्या मोर्चाचं नाव काय ठेवलं तर मराठी स्वाभिमान मोर्चा. मराठी स्वाभिमान आणि व्यापाऱ्यांचं आंदोलन याचं काडीमात्र संबंध नाही आहे, तरीसुद्धा त्याच ठिकाणी आम्ही आंदोलन काढणार असं एक आग्रह या लोकांनी धरला. आता एकतर मुंबई पोलिसांनी यांना मोर्चा काढण्याची परवानगीच दिली नाही आहे, कारण या लोकांना मोर्चा काढण्यासाठी तोच मार्ग हवा आहे ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला होता. पोलिसांनी यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही दुसऱ्या मार्गावरून मोर्चा काढला, मोर्चा काढण्यासाठी तुम्हाला कोणीही रोखलेलं नाही, पण त्यांना तोच मार्ग हवा आहे ज्या मार्गावरून हिंसा भडकू शकते, दोन समाजामध्ये, दोन समाज वर्गामध्ये वैमनस्य निर्माण होऊ शकतं. हे मनसेला माहिती आहे, त्यांच्या नेत्यांना माहिती आहे, तरीसुद्धा मुद्दामून आपलं राजकारण साध्य करण्यासाठी हा मूर्खपणा मनसैनिक करण्यासाठी इतके तत्पर झालेले होते की पोलिसांची दिलेले आदेशसुद्धा हे लोक मानण्यासाठी तयार नव्हते. आणि Devendra Fadnavis तर आहेतच तयार, इतक्या कुशाग्र बुद्धीचा तो नेता आहे की जर समोरचा व्यक्ती मूर्खपणा करत असेल त्याच्या मूर्खपणातून आपल्याला कसा फायदा होईल याचा विचार तो व्यक्ती पुरेपूर करत असतो. आणि हेच आजच्या दिवशी झालंय.
एकतर मनसेने जो मूर्खपणा लावला, पोलिसांनी दिलेल्या मार्गावर मोर्चा न काढता त्याचा विरोध करत पोलीससुद्धा किंवा महाराष्ट्र सरकारच पूर्णपणे गुजरातच्या अधीन झाली आहे, हे सगळा जो मूर्खपणाचे आरोप त्यांनी केले, त्यावरून Devendra Fadnavis आंनी जे डाव खेळले किंवा मराठी पत्रकारितेच्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर एक दगड मारून इतके पक्षी मारले की मोजताना सुद्धा इतका वेळ लागतोय की एखाद्या सामान्य व्यक्तीला कळणारही नाही की Devendra Fadnavis आंच्या इतक्या कुशाग्र बुद्धीतून हा डाव नेमका Devendra Fadnavis आंनी खेळला कसा आहे. कारण एकतर मध्यरात्री साडेतीन वाजता अविनाश देशपांडे या राज ठाकरेंच्या अगदी जवळच्या नेत्याला मुंबई पोलिसांनी अटक केलं. आता अटक केल्यावर एकतर गोष्ट स्पष्ट आहे की Devendra Fadnavis आंच्या आदेशाशिवाय किंवा गृह मंत्रालयाच्या परवानगीशिवाय हा निर्णय पोलिसांनी घेतलेला नसेल. आता यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की Devendra Fadnavis आंनी मुद्दामून रात्री मध्यरात्री या व्यक्तीला अटक करून या मोर्चाला अतिरिक्त महत्त्व देण्यासाठी प्रयत्न केलाय. कारण समजा साडेतीन वाजता जर अविनाश देशपांडे या व्यक्तीला किंवा यांच्या कार्यकर्त्यांना अटक झाली नसती तर या मोर्चाला किंवा या मोर्चाचं नाव सुद्धा मुंबईच्या बाहेर काळी मात्र कोणत्याही व्यक्तीला कळालं नसतं. किड्या मुंग्यांचीही महत्त्व या मोर्चाला मुंबईच्या बाहेर कोणत्याही व्यक्तीनं दिलं नसतं. पण मुद्दामून Devendra Fadnavis आंनी अविनाश देशपांडे या मनसेच्या वरिष्ठ नेत्याला मध्यरात्री, तेही सकाळी नाही, मुद्दामून मध्यरात्री अटक करून त्याला ताब्यात घेऊन या मोर्चाला अतिरिक्त महत्त्व दिलं आणि सगळ्या मीडियाला याला कव्हर करण्यासाठी भाग पडलं. इव्हन हिंदी मीडियासुद्धा, इंग्लिश मीडियासुद्धा या मोर्चाला कव्हर करत होती. आणि त्यामागचं कारण काय होतं तर उबाठा गटाला जास्त उत्सुक करण्यासाठी. कारण उद्धव ठाकरेंचे जे स्वभाव आहे ना की त्यांना वेळोवेळी कासावीस होत असं दुसऱ्या व्यक्तीला जास्त महत्त्व मिळालं की तुम्ही व्यासपीठावरही पाहू शकता, जेव्हा या लोकांचा विजय मेळावा वगैरे झाला तेव्हा आपल्या भाषणात जे काही त्यांनी उद्धव ठाकरेंनी शब्द वगैरे वापरले त्या भाषणातून एकच गोष्ट कळालं की अजूनही Devendra Fadnavis आंविषयी त्यांचा द्वेष, राग काही शांत झालेला नाहीये, नाही तो शांत होणार आहे. त्यामुळं Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाने पूर्णपणे या मोर्चाला म्हणजे मराठी अस्मितेच्या किंवा मराठी विरुद्ध हिंदी हे जे काही आंदोलन सुरू आहे या सर्व मुद्द्याला टेक ओव्हर करावं. आणि इनसिक्युरिटी नावाचा शब्द असतो किंवा असुरक्षितता ही uddhav thackeray यांच्या मनात निर्माण व्हावी की जर मनसे जर मराठीचा मुद्दा टेक ओव्हर करणार असेल तर आपण कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढायची. आणि दुसऱ्या बाजूला मनसेला सुद्धा उबाठाच्या विरोधात एक संघर्षमय भूमिकेत आणण्यासाठी Devendra Fadnavis आंनी हा निर्णय घेतलेला होता की साडेतीन वाजता या व्यक्तीला अटक करायचं. ते असं की मनसेच्या कार्यकर्त्यांना हे कळावं की आपले कार्यकर्ते हे अटक होत आहेत, आपल्या कार्यकर्त्यांवर केसेस होत आहेत. पण आयत्या वेळावर नागोबा बसल्यासारखं उबाठा गटातले नेते हे अचानक मोर्चामध्ये येणार आणि आम्हालाही मराठी अस्मितेची चिंता आहे म्हणून झेंडा पकडून मनसैनिकांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहणार, पण जी किंमत आहे ती मनसैनिकांनी मोजली. आणि ही ही गोष्ट मनसैनिकांच्या मनात सुद्धा येणारच आणि आली सुद्धा असेल.
त्यामुळं दोन गटांमध्ये संघर्ष निर्माण करण्यासाठी या एक अटकेचा वापर Devendra Fadnavis आंनी अगदी पुरेपूर करून घेतलेला आहे. आणि तिसरा पक्षी जो Devendra Fadnavis आंनी या एका अटकेतून मारला तो म्हणजे की देशभरात या एकोणतीस जूनच्या घटनेनंतर Devendra Fadnavis आंवर थोड्या टीका टिप्पणी होत होत्या की Devendra Fadnavis आंना शासन करता येत नाही किंवा यांच्या व्यतिरिक्त कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीला मुख्यमंत्री असायला पाहिजे होतं जो की परप्रांतीय लोकांची रक्षा करू शकेल किंवा व्यापारी वर्गासाठी सुद्धा एक चांगलं वातावरण निर्माण करू शकेल. त्या सगळ्या टीकांना सुद्धा हाणून पाडण्यासाठी ही अटक महत्त्वपूर्ण होती की मनसेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात Devendra Fadnavis कारवाई करतात आणि करू शकतात. आणि चौथा पक्षी जो Devendra Fadnavis आंनी मारला तो म्हणजे हा की राज ठाकरेंनी आपल्या भाषणात जे एक वक्तव्य केलेलं होतं, मी आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला आहे त्यातही मी ही गोष्ट तुम्हाला सांगितली आहे की राज ठाकरेंनी जे वक्तव्य केलं की सत्ता जी तुम्ही निवडून आलाय तुमची सत्ता ती विधान भवनात आहे, पण आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. तर राज ठाकरेंना हा संदेश द्यायचा होता की bjp ची आणि महायुतीची सत्ता ही विधान भवनात आहेच, पण रस्त्यावर सुद्धा तुमच्या जवळच्या व्यक्तीला म्हणजे अविनाश देशपांडेला मध्यरात्री त्याच्या घरातून आम्ही उचलू शकतो, त्याच्यावर एन एस ए सुद्धा विचार आला तर लावू शकतो. फक्त अर्धा डोळा उघडला आहे, अजून तिसरा डोळा पूर्णपणे उघडलेला नाही. हा संदेश राज ठाकरेंना Devendra Fadnavis आंना द्यायचं होतं, ते फक्त या अटकेतून दिलंय आणि अकरा तासानंतर या व्यक्तीला लगेच सोडून सुद्धा दिलं. आणि त्याच मार्गावरून, ज्या मार्गावरून या लोकांना मोर्चा वगैरे काढायचा होता त्याच मार्गावरून मोर्चा सुद्धा काढण्याची परवानगी सरकारने देऊन टाकली. आता अनेक लोक म्हणतील की जर परवानगी द्यायची होती तर इतकं सगळं नाटक करायची गरजच काय होती, हा सगळा प्रपंच न करता सुद्धा काही राजकारण करता आलं असतं. तर मित्रांनो, जो पाचवा पक्षी या सगळ्या राजकारणातून Devendra Fadnavis आंनी मारलाय तो म्हणजे काँग्रेस. कारण हा मोर्चा होणं Devendra Fadnavis आंच्या मनात होतच, हा मोर्चा व्हायला पाहिजे होताच आणि तो झालाच. आणि तो झाल्यामुळं जे सेक्युलर परप्रांतीय सुद्धा असतील, जे काँग्रेसचे मतदाता आहेत, काँग्रेसला आजपर्यंत मतदान करत आले आहेत, ते सुद्धा या मोर्चाच्या भीतीपोटी bjp कडे शिफ्ट होऊ शकतात. आणि हेच करण्यासाठी, काँग्रेसला मात देण्यासाठी, त्यांना नुकसान पोहोचवण्यासाठी या सगळ्याच अटकेचा वापर Devendra Fadnavis आंनी अगदी चांगल्या प्रकारे करून घेतलेला आहे. खरं तर हे मराठी पत्रकारांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे होतं की Devendra Fadnavis आंनी नेमकं हे राजकारण केलं कसं. पण आमचे मराठी पत्रकार सध्या दोन ठाकरे बंधू दोन दशकांनंतर एकत्र आलेत आणि त्यांना इतका आनंद झाला आहे की हे सगळं राजकारण त्यांना समजण्यास काही एक वाव आहेच नाही, त्यांना हे दिसतच नाही की Devendra Fadnavis नावाचा व्यक्तीसुद्धा या राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्याच्या हातात पोलीस प्रशासन आहे, त्याच्या हातात सगळी सत्ता आहे, पण तरीसुद्धा त्याच्यापेक्षाही शक्तिशाली Raj Thackeray आणि uddhav thackeray कसे आहेत हे दाखवण्यात सध्या मराठी पत्रकारिता व्यस्त आहे. त्यामुळे मला वाटतं की माझीच जबाबदारी ही आहे की तुम्हाला हे समजून सांगावं, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवलेला आहे.
असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.